आणि यानंतर राज्याच्या राजकीय वर्तुळातून एक अत्यंत महत्त्वाची बातमी. मनसे प्रमुख raj thackeray आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची वर्षा निवासस्थानी पाऊण तास चर्चा झाली. बेस्ट पतपेढीच्या निकालानंतर दोघांची भेट झाल्यानं अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. कालच्या बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा दारुण पराभव झाला, त्यांना एकही जागा जिंकता आली नाही. या निकालानंतर भाजपच्या नेत्यांनी ब्रँड ठाकरेंची खिल्ली उडवत टीकेची झोड उठवली होती. आणि आजच raj thackeray देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला पोहोचल्यानं ठाकरे बंधूंच्या एकीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. raj thackeray आणि फडणवीसांच्या भेटीवर मनसे नेत्यांनी मात्र मौन बाळगलंय. त्यामुळे आता raj thackeray आणि देवेंद्र फडणवीसांच्या या बैठकीत काय घडलं असेल याची उत्सुकता सगळ्यांमध्ये आहे. तर या भेटीनंतर राज ठाकरेंचं निवासस्थान शिवतीर्थ इकडे थोड्याच वेळात raj thackeray पत्रकार परिषद घेणार आहेत. या भेटीसंदर्भात ते नेमकं काय सांगतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, कारण अर्थात उत्सुकता आहे. काल बेस्ट पतपेढीचा निकाल लागला, त्यामध्ये ठाकरे बंधूंना एकही जागा मिळाली नाही. ही लिटमस टेस्ट होती त्यांच्या युती संदर्भातली, कारण का मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंच्या युतीची जोरदार चर्चा सुरू आहे. पण पहिल्या परीक्षेत मात्र नापास झाल्यानंतर राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्यामुळे अनेक चर्चा रंगत आहेत. दरम्यान raj thackeray आणि फडणवीसांच्या भेटीचा वेगळा अर्थ काढण्याची गरज नाही. फडणवीस मुख्यमंत्री असल्यामुळे काही समस्यांसाठी भेटीगाठी होत असतात, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे.
पत्रकार मित्रांनो, मी रात काल दुपारपासून आहे पुण्यात, रात्री आलोय नागपूरमध्ये आणि सकाळी पहाटे उठून आलोय विदर्भ आपल्या वर्ध्यात. आता कोण कोणाला तिथं जातंय आणि कोण कोणाला भेटतंय हे अनेक जण भेटत असतात. काही जण राज्याचे प्रमुख कुणी असलं, आज देवेंद्रजी आहेत, त्याच्यामध्ये प्रमुखांना भेटायला तुम्ही सत्तेवर असा, सत्तेवर नसा, राजकीय जीवनात असा नसा, अनेक जण जात असतात, काही महत्त्वाचे प्रश्न असतात, ते भेटायला जाणं ही आपली maharashtra ची परंपरा आहे, maharashtra ची संस्कृती आहे, त्याच्यातनं वेगळा अर्थ काढायचं काहीच कारण नाही.
दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी raj thackeray आणि फडणवीसांच्या भेटीवर काय प्रतिक्रिया दिली आहे तीही आपण पाहूया.
मुख्यमंत्र्यांना जर विरोधी पक्षाचे नेते भेटायला गेले आणि त्यांच्यात काही चर्चा सुरू असेल तर ती होऊ द्या ना सुरू. कदाचित ते गणपतीचं आमंत्रण द्यायला गेले असतील, राज्यासंदर्भातले काही प्रश्न असतील, त्याच्यामध्ये एवढं त्रास करून घ्यायची गरज नाही कोणाला. आम्हाला त्रास झालाय का? नाही, आम्हाला माहिती आहे काय आहे ते. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटणं हा काही राजकीय अपराध नाही. उद्या माझं काय काम असेल, माननीय उद्धव ठाकरे यांचं काही राज्याचं किंवा सामाजिक काम असेल तर त्यांनीही भेटलं पाहिजे. राज्याचा मुख्यमंत्री हा एका गटाचा किंवा पक्षाचा नसतो, ते अकरा कोटी जनतेचे प्रतिनिधी आहेत, ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
दरम्यान बेस्ट पतपेढीची निवडणूक फारशी गांभीर्यानं घेण्यासारखी नाही, मतदार कोण होते हेही आम्हाला माहीत नाही, अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिलेली आहे.
अहो, एका पतपेढीची निवडणूक आहे ती, ती काय maharashtra ची, लोकसभेची, महानगरपालिकेची निवडणूक आहे का? आम्हाला त्या पतपेढीत नक्की कोण मतदार आहे तेही माहीत नाही. बरं, ती का आमच्याकडे होती का? नाही, मला त्याच्याविषयी अजिबात माहिती नाही. मी वारंवार सांगतो आहे, हे विषय दिल्लीत चर्चेचे नाही आहेत ना, हे बी एस टीच्या एखाद्या बस आग्रामधली चर्चा आहे ती. तुम्ही त्याला इतकं भव्य स्वरूप देताय. महापालिकेसंदर्भातल्या कोणत्या विषयावर मी कधी चर्चा करत नाही, तो माझा विषय नाही. त्यासाठी आमचे वेगळे लोक आहेत, वेगळे प्रवक्ते आहेत. ज्यांनी ती निवडणूक ज्यांच्या नेतृत्वाखाली लढली, तुम्ही त्यांनाही प्रश्न विचारले पाहिजेत. मला इथे उत्तरच माझ्याकडे नाही आहे, का मला विषयच.